नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की शशिकांत आता फोन करतो रमा अक्षयच्या रूम मालकाला. शशिकांत आता त्याला म्हणतो की आता तुमच्या इथे जे काही जोडपं आलेलं आहे तर माझा मुलगा आणि सून आहे, तर ते रागाने घरातून गेलेले आहे, त्यामुळे आता एक लक्षात ठेवायचं, त्यांना तिथून लवकरच त्यांची हकालपट्टी करायची. तर शशिकांतच्या सांगण्याप्रमाणे अक्षयचा रूम मालक आता त्यांना लवकरच त्यांच्या रूममधून बाहेर काढणार आहे. पण मात्र अक्षयच्या बिझनेसवरती शशिकांत आणणार आहे विघ्न, तेही या रूम मालकाच्या सोबतीने. तर आता रूम मालकाशी डील करून शशिकांत आता अक्षयचा जो काही डिलिव्हरीचा माल असतो त्याच्यावरती विघ्न आणतो, म्हणजे तो माल तिथपर्यंत पोहोचू देत नाही अक्षयचा रूम मालक, तेही शशिकांतच्या सांगण्यावरून. आता तो गाडीचा ड्रायव्हर असतो, त्याला पैसे दिले जातात आणि आता गाडीचा ड्रायव्हर पैसे घेऊन तिथून निघून जातो. तर पुढे आता अक्षयचा रूम मालक त्या गाडीमध्ये बसलेला असतो. तो अक्षयचा माल डिलिव्हरी न होण्यासाठी अक्षयला चालत्या गाडीमधून ढकलून देतो. अक्षय खूप पाठलाग करतो पण त्याला काही गाडी हाताशी येत नाही. त्यानंतर हा सर्व प्रकार रमाला कळतो. तर इकडे रमा गायकवाड सरांना पाहून खूप खुश असते, कारण आज गायकवाड सरांनी उरलेले 4 लाख रुपयेसुद्धा अक्षय रमाजवळ सोपवलेले असतात आणि सांगितलेलं असतं की आज मी माझे पैसे देऊन माझं काम मोकळं केलं आहे, आता तुम्ही डिलिव्हरी करून तुमच्या कामाला सुरुवात करा आणि माझा प्रोजेक्ट पूर्ण करून दाखवा. तर रमा आता स्वप्न पाहत आहे की आता लवकरच शशिकांतला 1 लाख रुपये आम्ही देणार आहे आणि आमच्या डोक्यावरचं खांद्यावर येणार आहे. पण मात्र आता गोष्ट काही वेगळीच घडलेली आहे. जेव्हा अक्षय शशिकांतला 1 लाख रुपये द्यायला रस्त्यावर उभा असतो, तितक्यातच शशिकांत त्या पैशांवरती लात मारतो आणि मागून 3 गुंड येऊन अक्षयबरोबर मारामारी करायला लागतात. आता मात्र अक्षयची जे काही बळ असतं ते कमी पडतं, कारण 3-3 गुंडांना अक्षयला हँडल करणं खूप कठीण जातं. तर आता शशिकांत मागेच उभा असतो. शशिकांत खूप हसत असतो अक्षयला पाहून. पोटच्याच पोराला मारत असताना हा निष्पाप अक्षय मात्र त्याच्यामध्ये अडकलेला आहे. तर याच्यामधून कशी सुटका होणार? तर इकडे रमा वाट पाहत आहे की अक्षय डिलिव्हरी झालेला माल देऊन पुन्हा येत का नाही आहे. तर आता याला कसं सामोरं जाणार अक्षय, याच्यातून सुटणार का? तर रमाला आता रमा अक्षयला याच्यातून कसं सक्सेस मिळणार हे पाहणं खूप गरजेचं आहे. तर प्रेक्षकांनो, पाहत राहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.